हॅलो सर्वांना नमस्कार. आज आहे 13 मे, आमच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे व आज आम्ही चाललेलो आहोत जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी. रोजच्यासारखं निवांत सकाळी उठलो, असं काही ठरवलं नव्हतं की आज जायचं आहे म्हणून, पण अचानक 11 11:30 वाजता सरांना असं वाटलं की आपण आज जाऊन जेजुरीच्या खंडोबाचं दर्शन घ्यावं म्हणून. आता आम्ही 12 वाजता निघायला नको म्हणून थोडं पुढे 12 वाजून 5 मिनिटांनी घराच्या बाहेर पडलो आहे आणि आता करडे या ठिकाणी आम्ही मस्त मिसळ खाण्यासाठी थांबलेलो आहोत. छान घरगुती इथं मिसळ मिळते, तुम्ही कधी आला तर नक्की ट्राय करा. मिसळ खाऊन झाली त्यावेळी 12 वाजून 50 मिनटं झाले होते आणि एवढ्या उशिरा आता आम्ही जेजुरीकडे प्रवास सुरू केलेला आहे. मस्त छान पावसाळी वातावरण झालेलं आहे. ऐन मेमध्ये असं थंड वातावरण झालं आहे बघा. छान हिरवीगार झाडं आहेत, गुलमोहराची विशेष करून झाडं खूप छान फुलले आहेत. आणि आता आम्ही जेजुरीकडे निघालेलो आहोत. केडगाव, चौफुला, मोरगाव या मार्गे आम्ही जेजुरीकडे निघालेलो आहोत. आणि मध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली. प्रचंड गडगडाटासह जोराचा पाऊस सुरू झालेला आहे. छान मस्त वाटतंय, थंडगार हवा सुटली आहे. आणि अशातच आता आम्ही जेजुरीमध्ये प्रवेश करतो आहोत. मंदिराशेजारी असलेल्या पार्किंगमध्ये गाडी पार्क करून आता आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. सध्या लग्न सराई असल्यामुळे पार्किंगचे रेटही खूप आहेत. गाडी पार्क करण्यासाठी 100 रुपये घेत आहेत. मंदिर परिसरामध्ये असे छान भंडारा, खोबरं आणि प्रसादाची दुकानं लावलेली आहेत. मंदिर परिसरामध्ये इतर सर्व दुकानांबरोबरच छान मोगऱ्याच्या फुलांचे गजरे मिळतात. तिथून छान सरांनी मला गजरा घेऊन दिला. गजऱ्याची खरेदी झाल्यानंतर बाजूलाच असलेल्या दुकानामधून आम्ही भंडारा व खोबरं विकत घेतलं. इथे भरपूर दुकानं आहेत की ज्याच्यामध्ये ह्या सर्व वस्तू आपल्याला मिळतात. त्यानंतर आम्ही गड चढायला सुरुवात केली. उन्हाळ्याची सुट्टी आणि लग्न सराईमुळे सध्या जेजुरीला भरपूर गर्दी होती. मुख्य प्रवेशद्वाराच्या अगोदर नंदी आहे, तिथे भंडारा व्हायला प्रथमतः नंदीचं दर्शन घेतलं व मुख्य प्रवेशद्वारामधून आता आम्ही गड चढायला सुरुवात केलेली आहे.
मुख्य प्रवेशद्वाराच्या पहिल्या पायरीवर सर्वजण भंडारा वाहतात व नमस्कार करून पुढे गड चढण्यास सुरुवात करतात. या मुख्य पायरीपासून 5 पायऱ्या का होईना पतिदेव आपल्या पत्नीला उचलून घेतात, अशी इथं जुनी प्रथा आहे. बरेच जण असं करत होते. आपण मात्र तसा विचारही डोक्यात आणू शकत नाही, कारण आता वजन एवढं आहे की सर मला उचलूच शकत नाहीत. चला तर मग गड चढायला सुरुवात करूया. पायऱ्या चढताना दोनही बाजूनी अशा पद्धतीनं सर्वत्र दुकानं आहेत. ठिकठिकाणी छोटी छोटी मंदिरं आहेत की तिथं आपण भंडारा व खोबरं उधळणार आहोत व एक एक टप्पा पार करत गड चढणार आहोत. असं म्हणतात की जेजुरी गडाला 9 लाख पायऱ्या आहेत. गड चढत वर चाललो होतो तेव्हा आम्हाला आमच्या जाऊबाई भेटल्या. मग त्यांच्याबरोबरही फोटो सेशन केलं. त्या दर्शन घेऊन गड उतरत होत्या व आम्ही गड चढायला सुरुवात केली होती. गड चढून मध्यावर आलं की क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक तसेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे गड चढताना आपल्याला पुतळे दिसतात. येथून जेजुरी शहराचा मस्त देखावा दिसतो. गडावर ठिकठिकाणी अशा पद्धतीनं जागरण गोंधळाचा कार्यक्रम चालू होता. जे भाविक घरी जागरण गोंधळ करू शकत नाही ते येथे देवाच्या येथे जागरण गोंधळ करतात. इथे मस्त असा वाघ्या बसलाय पहा, त्याला सुद्धा सगळ्यांनी बेल भंडारा वाहिलेला आहे. आणि एकदाचा आपण आता गडावर पोहोचलेलो आहोत. संपूर्ण गड असा भंडारामय झालेला आहे. मंदिराच्या समोर असलेल्या या भव्य कमानी वरती आकाशामध्ये आलेले निळे मेघ आणि पावसाळी वातावरण यामुळं परिसर अगदी छान दिसत होता. मंदिर परिसरामध्ये असलेल्या मूर्तींचं दर्शन घेऊन नंतर आम्ही रांगेमध्ये लागलो. उन्हाळ्याची सुट्टी आणि लग्न सराईमुळे खूपच गर्दी होती. मंदिराच्या पुढच्या बाजूला अशा पद्धतीनं लोक एकत्र येऊन तळी भरत होते व भंडारा उधळत होते.
वर्षभरात एकदा तरी कुलदैवताचं दर्शन घ्यावं अशी हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे व त्यामुळेच सर्वजण कुळधर्म कुळाचारासाठी खंडेराय चरणी आलेले आहेत. मंदिर परिसरामध्ये सर्वजणांचं हेच काम चालू आहे.
उदे उदे भैरोबाचे चांगले बोल हंकरा आनंदाचे येळकोट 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 जय मल्हार.
मंदिर परिसरामध्ये असलेले पंचलिंगेश्वर मंदिर, आई तुळजाभवानी मातेचं मंदिर, म्हाळसादेवीचं मंदिर येथे आम्ही दर्शन घेतलं. जेजुरीच्या खंडेरायाला दोन बायका, एक म्हाळसाबाई आणि दुसरी बानुबाई. म्हाळसाईचं मंदिर गडावरच आहे व बानाईचं मंदिर मात्र गड उतरताना मध्यावर आहे. देव खंडेरायाला दोन बायका म्हणून आपणही दोन बायका करू अशी सद्य परिस्थिती राहिलेली नाही. त्यामुळं हा गुण अजिबात घ्यायचा नाही बरं का. मंदिराच्या तटबंदीवरून जेजुरी शहराचं असं सुंदर विलोभनीय दृश्य आपल्याला दिसतं. करा नदी आपल्याला इथून दिसते. आत्ता सध्या गुलमोहर फुललेला आहे. संपूर्ण गड असा छान लाल मनमोहक दिसतो आहे. सर्वात शेवटी आम्ही सुद्धा मंदिराच्या पुढे खोबरं आणि भंडारा उधळला. विजयादशमी अर्थात दसऱ्याच्या दिवशी इथे मर्दानी खेळांचं आयोजन करण्यात येतं. इथे असलेली तलवार उचलण्याची स्पर्धा आवर्जून पाहण्यासारखी आहे. त्यानंतर गड उतरताना इथे आपल्याला हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे पिताश्री शहाजीराजे यांच्या भेटीचं शिल्प येथे उभारलेले आहे. गड उतरताना आपण आता आलो आहोत बाणाई मंदिराच्या शेजारी व बाहेरच्या बाजूला हे जे छोटे छोटे दगड मेंढ्यांच्या आकाराचे आपल्याला दिसत आहेत. असं म्हणतात की ही सर्व बाणाईची मेंढरं आहेत. इथे प्रथमतः सर्वजण भंडारा वाहतात व त्यानंतर बाणाईचं दर्शन घेण्यासाठी आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. सर्वजण गड उतरताना आवर्जून बाणाईचं दर्शन घेतातच. बाणाईच्या या मंदिरामध्ये जात असताना इथे एक वाघ्या बसलेला आहे पहा आणि प्रत्येकजण जाताना त्याला हात लावतोय. किती शांत आहे हा.
खरा आनंद तर ही लहान लेकरं घेत असतात पहा. परतीच्या प्रवासामध्ये वाटेवर अंजीर विकताना हा तरुण शेतकरी दिसला. शेजारीच त्याच्या अंजिराच्या बागा होत्या. 100 रुपये किलो या दराने तो अंजीर विकत होता. अगदी बागेमध्ये जाऊन आपण स्वतःसुद्धा अंजीर तोडू शकत होतो. इतके फ्रेश अंजीरं विकण्यासाठी त्याने ठेवले होते. मी आवर्जून बागेमध्ये एक फेरफटका मारून आले व त्याच्याकडून आम्ही ताजे फ्रेश अंजीर खरेदी केले. शेतकऱ्याच्या बागेतून डायरेक्ट ग्राहकापर्यंत सेवा, नको कुणी मध्यस्थ, नको कोणी व्यापारी. अशा पद्धतीनं आमचा आजचा हा दिवस खूप छान गेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.